जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा सेवा संघ धुळे व वधूवर सामुदायिक विवाह कक्ष धुळे जिल्हा यांच्या वतीने भव्य खानदेशस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याचे रविवारी दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी खानदेशातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील व वधूवर कक्षाचे अध्यक्ष PN Patil यांनी केले आहे. वधूवर पालक मेळावा, ठिकाण हिरे भवन, स्टेशन रोड, धुळे. समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS. आर एम केमिकल येथे कंपनीचे चेअरमन राकेश जैन यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. धुळे शहराजवळील औधाण MIDCतील आर एम केमिकल येथे आर एम केमिकल चेअरमन राकेश जैन यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरामध्ये कंपनीतील सर्व अधिकाऱ्यांनी, कामगारांनी स्व इच्छेने रक्तदान केले. आर एम केमिकल कंपनीमध्ये वर्षातून विविध कामगारांसाठी उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून आर एम केमिकलचे चेअरमन राकेश जैन यांच्या वाढदिवसानिमित्त कामगारांनी कंपनीत भव्य शिबिराचे आयोजन केले होते. रक्तदान शिबिराप्रसंगी रवींद्र घुले, HR manager, Rajendra Dongre, HR executive, Sandeep Lingayat, commercial manager, Arun Bachhav, CSO, Ankit Soni, RMJV, Jayesh Pithodia, Mahendra Ragade, Bhushan Nikam, उत्पादन व्यवस्थापक सुनील भगत तसेच सर्व विभागातील अधिकारी, कामगार, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी समाधान देसले, अवधान.
प्राइवेट लिमिटेड से राजेंद्र डोगरे, HR executive और HR manager Ravindra गोले और महेंद्र अगड़े. हम आर एम केमिकल में हमारे चेयरमैन सर का बर्थडे रहता है, बाल दिवस. उस उपलक्ष्य में 10 साल से हम ये ब्लड कैंप लगा रहे हैं, रक्तदान शिविर जो आयोजित किया जाता है 8 फरवरी, 8 फरवरी को. और अभी तक हमारे 52 पर्सनों ने ब्लड दे चुके हैं. तो हम सभी का धन्यवाद करते हैं जो भी आए. और अभी ये कैंप अभी 4 बजे तक चलने वाला है, तो ये संख्या भी और बढ़ेगी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.